तर आमदार केला मी सहा वेळा निवडून दादा मला तिकीट न दिल्यामुळे मला निवडणुकीत राहिलो नाही मी आयुष्यामध्ये आयुष्यात एखादी दुसरी निवडणूक छोटी वगळता एकही निवडणूक मी हरलेलो नाही सहकारामध्ये असेल बँकांचे असेल मार्केट कमिटी असेल क्रेडिट सोसायटी असतील एक संघ असतील का अनेक अनेक संस्था साखर कारखान्या सहित कॉपरेटिव्ह बँकांसहित मी कधी हरलेलो त्यामुळे मी हरलो बिरलो हे गिरीश बाब सांगताय ते दिसाव ते फ्रस्टेट झाले दुसरा विषय आहे की गिरीश म्हणतो किंवा लोकसभेला उभं राहून दाखवा दाखवा कशाला मी राहणारच नाही तुझ्या सांगितल्यामुळे मागे राहणार आहे माझी उमेदवारी माननीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी ज्यावेळेस सहा महिन्यापूर्वी बैठक झाली त्या आर टीच्या बैठकीत नाही भर सभेमध्ये लाख लोकांच्या सभेमध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी घोषित केली नंतरच्या कालखंडामध्ये प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील यांनी माझी उमेदवारी घोषित केली मी स्वतः वारंवार हे सांगितले की मी उमेदवार आहे फक्त एवढंच आहे की इंडिया आघाडीकडनं ही जागा जर राष्ट्रवादीला मिळाली तर मी उभं राहील काँग्रेसला मिळाले तर इंडिया आघाडीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल पण माझं आव्हान गिरीश भाऊलाच आहे नाथाभाऊ तर आहेच आता आमदार आहे आमदारकीला लढवता कशाला मी अजून पाच वर्ष आमदार आहे आम तुम्हालाच आमदारकीमध्ये काय होतं तुम्ही बघा आता वातावरण बदलत चाललेलं आहे आता सत्तेचा माज आणि मस्ती आणि पैशाचा जोरावर निवडणुका जिंकणं हे आता अवघड आहे जनता आता हुशार आले आता कापसावर आज गिरीश भाऊना माझ नाथाभूरला आव्हान दिल्यापेक्षा आव्हान सरकारला त्यांनी कापसाचे भाव वाढवले पाहिजे नाही तुम्ही राजीनामा सोयाबीनचे भाव आहे दुधाचे भाव आहे कांद्याचे भाव आहे इतका घरा शेतकरी ठार मेला त्या शेतकऱ्यांसाठी राजीनामा द्या ना त्याच्यासाठी काय तुम्ही बोलत नाही म्हणजे श्या शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही मंत्रिपदावर आहे त्या शेतकऱ्यांसाठी काय करायला तयार नाही दुसरी इकडे आव्हान प्रति आव्हान देत बसता माझा आभार आहे गिरीश मी तो आहेच उमेदवार तुम्ही तुमची उमेदवारी नुसती डिक्लेअर करून बघा मी उमेदवार आहे उमेदवारी घेणं वेगळी नुसता भारतीय जनता पार्टीकडनं मी उमेदवार उभा राहणार आहे एवढं नुसतं डिक्लेअर करून तुमच्यात तुमच्या हिंमत आहे का मी नाही करू शकत मी जसं म्हणतो की यास मी उभा राहणार आहे मला जर तिकीट मिळालं तर म्हणजे तिकीट मिळाल्यापेक्षा माझा पक्ष तिकीट दिलेलं आहे जवळपास फक्त माझ्या राष्ट्रवादीला मिळायला पाहिजे माझ्या तब तब्येतीची थोडीशी काळजी घेऊन मी हे करणार आहे तसं गिरीश भाऊने उद्या सांग माझं आव्हान गिरीश भाऊने स्वीकारावं की हो मी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून आहे जसं मी सांगतो तर गिरीश भाऊने माझं आव्हान स्वीकारावं ताकद असेल ते स्वीकारावं नाही दुसऱ्याला आव्हान प्रतिदान देवा तुमचे किती आव्हानं तुम्ही स्वीकारताय मला माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये मी आजारी पडलो त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की आजार बोग आहे सहानुभूतीसाठी घेतलेला आहे असं केलेलं आहे त्यावेळेस मी आव्हान दिलं होतं की या घर चौकामध्ये मला जोडे मारायला माझं आव्हान स्वीकारलेलं नाही दम आहे काय हिंमत आहे अरे मोठ्या मनाने यायला पाहिजे तर घर चौकामध्ये घ्या मी तुकलो तुम्हाला मारायचे तेवढे जोडे मार मी मारले नसते गोष्ट वेगळी पण निदान आव्हान त्या स्वीकार स्वतःचा तिकीट मिळवणे म्हटलंय बोल की मला उमेदवारी जरी मिळाली नाही मी गरीबच आहे पक्षा मी गरीब असून काम करेल लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी ताकद लागते लोकप्रियता लागते नाही म्हणून असं वाटलं की उमेदवारी घेतल्यानंतर मी कदाचित निवडून आलो नाही तर सगळं राजकीय होईल तर होईल नाता बघ काय सांगणार आता नाता पाच वर्ष पुढे आमदार राहणारच आहे त्यामुळे मी लढणार त्यामुळे धीरेश भाऊंनी या ठिकाणी आव्हान स्वीकारा ना मी घरी बसणं बसून कशावर घरी बसतो बाबा घ्या ना पुढच्या स्टेप घ्या सहा वर्ष सहा टर्म तुम्ही आमदार राहिला तर एक वेळ खासदार केला तो घरावून दाखवा त्या ठिकाणी ते असं पण म्हणाले काल की जर समजा मी पक्षाचा स्वयंसेवक आहे मला पक्षाने सांगितलं तर मी घरी बसेन चोऱ्या मार्या करणार नाही इकडे तिकडे जाणार नाही एक प्रकारे आता जे प्रॉपर्टी कमवली आहे ती तु तुम्ही प्रामाणिकपणे कमवली आहे की थोड्या पानापर्यंत कमवली आहे याचं उत्तर पहिल्यांदा मला द्या मोकळ्या मनाने घरी दोन्ही सांगितलं आता मी वार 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 माझ्या प्रॉपर्टी विषयी माझ्या कामाविषयी बोलतो आता भाऊ माझं फुलं आव्हान आहे सरकारला मी विनंती करतो की माझी ईडी कुठून अँटी करप्शन कुठून इन्कम टॅक्स खुली चौकशी करा असं त्यांनी म्हणावं बरं आयती आली कशी प्रॉपर्टी एवढी तुझ्या एका पेन्शनर शिक्षकाचा मार्ग भाड्याच्या खोलीत राहणार मी अनेक वर्ष भाषा आकवडीत पाहिलंय त्यांना कुठून आलोय काय की बंगले गाड्या घोड्या कुठून आलं उत्तर तर द्या ना म्हणा कधीतरी बाकीचा सोडावा आव्हान आव्हान निवडणुका जिंक जिंकला हा तर त्या जनतेचा अधिकार असतो पण याच उत्तर नाही जशी नाथाभोजी ना चौकशी केली तशी तुमची चौकशी करायला काय हरकत आहे याचं उत्तर काय देत नाही तुम्ही वारंवार मी विचारल्यावर त्याचं उत्तर पहिल्याद्या बाकीचं लोकसभा वगैरे तक्रार आहे गिरीश महाजन यांची जामनेरचा एक व्यापारी आहे ज्याने गिरीश महाजनांच्या भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी ज्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार केला त्याच्या जी बेकायदेशीर बेनामी प्रॉपर्टी कमली त्याच्या ह्या सर्व तक्रारी त्याने शासनाकडे केलेल्या आहेत या शासनाकडे करत असताना त्यांनी एक तक्रारी इडीकडे पण केली असं त्यांनी मला स्वतः येऊन सांगितलं किंवा ईडीकडे मी स्वतः तक्रार केली ना पण चौकशी होत नाही आता त्यांच्याकडनं जर असेल तर मी त्या चौकशी त्यांच्या अर्जाची कॉपी घेईल तर कॉपी असेल त्यांच्याकडे मला स्वतः येऊन सांगितलं होतं त्यावेळेस सेंदुर्ड्याचे संजय गरुड पण त्यांच्या सोबत होते म्हणताय तुम्ही घरी बसेल

संपूर्ण प्रकार होता आणि पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले नंतर ते एका विरोधी पक्षातील आमदाराकडे अंगुली मिळते करतायत तर तुम्हाला या प्रकरणाविषयी काही माहिती मला असं वाटतं की तुम्ही सत्ताधारी पक्षात आहे सत्ताधारी पक्षात जाताना तुमचं ग्रह खात आहे पोलीस यंत्रणा आहे कलेक्टर तुमचं आहे तुम्ही आतापर्यंत चौकशी काय केले नाही याचा अर्थ तुमचाच कुणाचा संबंध असण्याची शक्यता नाकारता येईल दुसऱ्यावर ढकलतात असता अरे जे काही चौकशी आहे ती इतक्या वर्षात करायला हवी होती आणि नाव घ्यायला कशाला घाबरता हा नेता होता तो नेता होता मी सांगेल की चाळीस नेत्याने त्या बरोबर असं काहीतरी केलं तर बाप दाखवले तसं रद्द कर आपलं <स्यांताँ> तर म्हणणं आयुष्यभरात आज नाही आयुष्यभरात हातात पुरावा घेतला आणि दाखवत गेला अशा चौकशा करा तथ्य असेल तर करा विनाकारण कुणाकडे गुंगली निर्देश करणं हे करणं काय मी सांगेल चाळीसांच्या मदत होऊ शकतं का अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सत्ताधारी आमदारांनी पालकमंत्र्यांकडे का तक्रार द्रक्ष जिल्ह्यामध्ये जेवढे काही अवैध धंदे सुरू आहेत हे शासनाच्या किंवा पोलिसांच्या सहकार्याशिवाय होणं शक्य नाही मला तुमच्या माध्यमातचं जनतेला आवाहन करायचं आहे आता जळगाव जिल्ह्यातले सगळे अवैध धंदे दारू मडका जुगार पन्नी बिन्नी त्या चक्र्या फिकऱ्या सगळ्या बंद झाल्या आहेत असं त्यांनी मला एकानं सांगावं की हो आमच्या गावात नाही आहे सांगा बरं खाते ठकवणे करोडो रुपये जमवले जातात लाखो रुपये प्रत्येक घेतले जातात पोलिस अधीक्षकांना वारंवार वार विधानसभेत काढतो आम्ही गृहमंत्री पुरावे द्या तुम्हाला पत्ता दिला फोन नंबर दिले जागा दिले आणि कोणते पुरावे पाहिजे का जाऊन पकडून जाऊन मी म्हणजे तुम्ही का हफ्तेस घ्यायचे ना आम्ही तुम्हाला पुरावे जाऊ असायचे का एकीकडे ललित पाटील प्रकरणामध्ये तुम्ही स्वतः चौकशीची मागणी केली होती ललित पाटील प्रकरणाची चौकशीची मागणी तुम्ही केली होती हे जे प्रकरण आहे तर याच्यामध्ये ललित पाटीलपर्यंत त्याचे धागे धोरे जात असल्याची चर्चा आहे तर तुम्ही सातत्याने माझं चौकशीची मागणी कराल का तुझा मागणी मेह सांगली यंत्रणा तुमची सगळं तुमचं आहे आतापर्यंत तर तीन वर्ष झाले चार वर्ष कधी घटना घडली असेल तुम्ही चौकशी करायला पाहिजे होती ना यांच्याच त्याच्यामध्ये हात आहे जळगाव या दोन ठिकाणी एमडी ड्रग्ज तरुणांकडे सापडलं एमडी जे केसेस आहेत ते एक चाळीसगावला आणि एक जळगाव झालेली आहे आणि एक प्रकार सध्या चर्चेत जळगाव जिल्ह्यातली तरुणही ड्रग्जच्या विठ्या सडकते असं वाटतं हे बघा मी महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये वारंवार सांगितलं की जळगाव जिल्हा आता कायदा सुरुवात संदर्भामध्ये व्यवस्थित नाहीये मोठ्या प्रमाणावर तिथले कायदा सुरुवात बघितले दिवसा ढवळा कायदा विकला जातो दिवसा ढोळा जाते डोळ्या जाते शाळेमधल्या बाहेर गेलं तरी तुम्हाला पुढे पाणी मिळत त्यामुळे जळगाव जिल्ह्यातली पोलीस यंत्रणा जी आहे ती तेवढं अपद्यापण आहे सरकारचं नियंत्रण नाही शासनाचा आशीर्वाद असल्याची शक्यता चला